हाय फ्रेंड, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं आहे स्वागत. श्री स्वामी समर्थ. हे बघा, आपल्या शेवंतीच्या झाडाला किती फुलं लागलेत बघा. कोणत्या प्रकारची शेवंती काय माहिती, इतकी फुलं लागलेत त्याला आणि इतका सुंदर कलर येतोय ना त्याचा. ए बाबू, इकडे ये. हे बघा, काकं झाड नुसतं गच्च भरलंय फुलांनी. आणि ही कसलं फुलं आहे काय माहिती, तुम्हाला दाखवतो मी. ह्याचा पण कलर लय छान आलाय. व्हिडिओमध्ये वेगळाच दिसतोय, पण इथं ऑरेंज कलर आहे, ऑरेंज. हे बघा, असं झाड आहे त्याचं. ही सगळ्या कळ्या आल्यात त्याला. ही कळी आली, ही एक कळी आली आहे, ही पण कळीच आली, ही पण कळीच आहे. आणि हे आहे आपले गुलाब. ह्याला पण हे फुलं आले, एवढं मोठं झाले हे फुल. त्यानंतर इथं कळी आली, इथं पण कळी यायला लागली. आता सगळ्या कळ्या यायला लागलेत. आणि हे आहे वांग्याचं झाड, त्याला पण वांगी आल्या. दिसते ते तुम्हाला वांगे आहे का नाही? दिसते का? दोनच वांगे आले ती पण. हे आहे अशा प्रकारचे आपल्या दारात झाड लावलेली. हे लय छोटं झाड होतं, पण ह्याला इतकी फुलं आलेत का नाही, आत्ता मोठं झालंय ती. बघा, लय सुंदर कलर येतोय ह्याचा, नाही का? बघा, अख्खं झाड गज भरले फुलांनी. बघा, दिसते का? आणि इथं पण एक गुलाबाचं झाड आहे, ह्याला पण ही कळ्या आल्यात एवढ्या. इथं आमच्या दारातल्या झाडाला हे असं मवाळ बसलं. मी काल काढलंय तरी एक, लगेच दुसऱ्या जागेवर बसलं ती. हे बघा, आहे का कसं बसलंय. हो काही काल काढले, मी काढून टाकले खाली, तोपर्यंत दुसऱ्या जागेवर बसलं. माझा व्हिडिओ कसा वाटतो तुम्हाला ते सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा चॅनलला. बाय. हे बघा, हे ऑरेंज कलरचं फुल आहे, दिसलं का?